ओमकार नवरात्र उत्सव मित्रमंडळ खांदाड म्हणजे एक चैतन्य, एक उत्साहाचे प्रतीक. भरत शेठ गोगावले. ओमकार नवरात्र उत्सव मित्रमंडळ खांदाड या सेवाभावी मंडळाने सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव आयोजित केला होता. नवरात्र उत्सव म्हणजे आदिशक्तीचा जागर, अखंड तेवणारा नंदादीप, गरबा दांडियाच्या तालावर फिरकणारी पावले, महाराष्ट्रातील स्त्रियांनी भोंडल्याच्या रूपात धरलेला फेर, एक भाव, एक ध्येय व एक चैतन्य असे उत्साहाचे प्रतीक म्हणजे गरबा नवरात्र उत्सव. या नवरात्र उत्सवामध्ये विविध रंगांची विद्युत रोषणाई करून, विविध रंगीबेरंगी वस्त्रे परिधान करून, डीजेच्या तालावर ठेका धरून, मानेला कमरेला लचका ठुमका देऊन दांडियाच्या तालावर पावले येथे थिरकत होती. महाकाली देवीसमोर घटस्थापना झाल्यानंतर नऊ दिवसाच्या नऊ पुष्पमाला अर्पण करून मनोभावे पूजा अर्चना करून दररोज गरबा नृत्याला सुरुवात होत असे. या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये सांस्कृतिक सामाजिक उपक्रमाबरोबरच वेशभूषा तसेच महिला मंडळाने भोंडला नृत्य सादर केलं होतं. यामध्ये अंशल गायकवाड, ईश्वरी सावंत, रिया घरटकर, सानवी शिंदे, आराध्या धुर धर्वे आराध्या घरवे, श्रेया शिंदे, रुही घरटकर, भारती गवाणकर, रायबा गायकवाड, प्रतीक्षा खरंगटे, नीलम वाढवड, पलक गायकवाड, उत्कर्ष घरटकर यांनी सहभाग घेतला होता. या नियोजित नवरात्र उत्सव दरम्यान महिला बालकल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य आदितीबाई आदितीताई तटकरे, रोजगार हमी योजना मंत्री महाराष्ट्र राज्य भरतशेठ गोगावले, कोकण विभाग संघटक तथा मुख्य प्रवक्ते राजीव साबळे, माणगाव नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, ज्ञानदेव पोवार, माणगाव नगरसेवक प्रशांत साबळे, ज्येष्ठ समाजसेवक संजय अण्णा साबळे, महादेव कनोजे, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, दिलीप जाधव या मान्यवरांनी मंडळाला ज्येष्ठ समाजसेवक संजय अण्णा साबळे, महादेव कनोजे, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, दिलीप जाधव या मान्यवरांनी मंडळाला भेट देऊन मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. महा.